स्वतःची किंमत वाढवा. आपण सगळे आपलं जीवन उत्तम बनवायचं स्वप्न पाहतो, पण कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी काही खास नाही, माझ्यात काय आहे, आणि आपण स्वतःची किंमत कमी लेखतो. पण खरं सांगू का, तुम्ही जेवढं स्वतःला ओळखायला लागता तेवढंच तुमचं मूल्य जगात वाढत जातं. आज आपण बोलणार आहोत स्वतःची किंमत वाढवायची कशी. स्वतःला ओळखा. किंमत वाढवायची सुरुवात स्वतःला ओळखण्यातून होते. आपण कोण आहोत, आपल्याला काय जमतं, आपल्यातलं काय खास आहे हे समजून घ्या. इतर लोक काय विचार करतील याचा विचार सोडा आणि स्वतःचा विचार करा. थोडा वेळ दररोज स्वतःसोबत घालवा. लेखन करा, ध्यान करा, स्वतःला प्रश्न विचारा, माझ्या आयुष्याचा हेतू काय आहे, मला खरंच काय करायला आवडतं. एकदा हे समजलं की तुमच्या जीवनाचा पाया मजबूत होतो. स्वतःमध्ये गुंतवणूक करा. आपली किंमत वाढवायची असेल तर स्वतःवर गुंतवणूक करायला शिका. नवीन कौशल्य शिका, पुस्तक वाचा, कोर्सेस करा, अनुभव घ्या. जेव्हा आपण सतत शिकत राहतो, वाढत राहतो, तेव्हा आपली किंमत आपोआप वाढते. लक्षात ठेवा, ज्ञान ही सर्वात मोठी संपत्ती आहे. कोणी ती तुमच्याकडून घेऊ शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःच्या किमतीचा पाया आहे स्वतःवरील विश्वास. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास नसेल तर जगालाही तुमच्यावर विश्वास बसणार नाही. चुका झाल्या तरी हरकत नाही, पण हार मानू नका. प्रत्येक अपयश ही फक्त पुढच्या यशाची पायरी असते. म्हणून रोज स्वतःला सांगा, मी पुरेसा आहे, मी योग्य दिशेने चाललो आहे. योग्य लोकांमध्ये राहा. तुमच्या भोवतीचे लोक तुमचं आयुष्य घडवतात. ज्यांच्यात सकारात्मकता आहे, जे तुम्हाला उभं करतात, अशा लोकांमध्ये राहा आणि जे तुम्हाला खाली खेचतात त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवा. संगत चांगली असेल तर आत्मविश्वास वाढतो आणि स्वतःची किंमत जाणवते. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे अहंकार वाढवणं नाही, तर स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला ओळखणं आणि स्वतःला घडवणं आहे. तुमची किंमत जग ठरवणार नाही, ती तुम्ही स्वतः ठरवणार आहात. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या क्षणी स्वतःवर विश्वास ठेवता त्या क्षणी तुम्ही अमूल्य होता. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, स्वतःची किंमत जाणून घ्या आणि दररोज वाढवत राहा.